रेसिपी विथ पायल या चॅनलवर सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे हे चिवणी घेतलेले आहे. सर्व ठिकाणी ह्याला वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. काही ठिकाणी मारू, माडू, चिवणी असे म्हटले जाते. तुमच्याकडे याला काय नावाने म्हटलं जाते हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि पावसालाही सुरुवात झालेली आहे आणि आता चिवणीचं सीझनसुद्धा चालू झालेलं आहे. तशा पद्धतीने हे चिवणी घेतलेले आहे आणि त्याला असं स्वच्छ कट करून घेतलेले आहे. चिवणीची भाजी जेवढी बनवायला सोपी आहे तेवढीच ती खायलाही चवीला भारी लागते. आणि इथे तुम्ही बघू शकतात की चिवणीमध्ये गाबोळीसुद्धा आहे. चिवणीची गाबोळी खायलाही खूप भारी लागते. चिवणीची रसाभाजी करण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. इथे आलं, लसूण, मिरची याचं वाटण घेतलेलं आहे. त्यासोबतच इथे हिरवी मिरची घेतलेली आहे आणि टोमॅटो घेतलेलं आहे, कोथिंबीर आहे आणि त्यासोबतच इथे चिंचेचं आंबट घालणार आहोत. ते दहा मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढईत तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण, मिरची याचं वाटण टाकायचं आहे. आलं, लसूण, मिरची याचं वाटण थोडं जास्तच घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या चिवणीच्या रस्सा भाजीला खूप छान चव येते. आणि मंद आचेवर हा वाटणसुद्धा छान परतून घ्यायचा आहे. हा वाटण परतून घेत असतानाच त्या वाटणाचा वाससुद्धा हा हळूहळू यायला लागतो. इथे व्यवस्थित अशा पद्धतीने इथे बघू शकतात की इथे वाटण व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा इथे मी एक मोठा टोमॅटो घातलेला आहे आणि त्यासोबतच त्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकणार आहे. आपण हिरवी मिरची वाटणातसुद्धा टाकलेलं आहे आणि असंही आपण त्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरची तुम्हाला नाही आवडत असेल, नाही टाकलं तरीही चालेल. त्यानंतर इथे टोमॅटोसुद्धा व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे. टोमॅटो लवकर शिजावं त्यासाठी त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित ते परतून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सुद्धा टोमॅटो हा असं फोडून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आतापर्यंत रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. इथे अशा पद्धतीने टोमॅटोसुद्धा छान परतून झालेला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये हळद, घरगुती मसाला, काश्मीरी मसाला त्यामध्ये टाकायचं आहे. काश्मीरी मसाला टाकल्यामुळे आपल्या रस्सा भाजीला खूप छान हा रंग येतो. इथे सर्व मसाले टाकून झाल्यानंतर ते सुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जेव्हा मसाले तेलामध्ये परतून घेतो तेव्हा गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे, जेणेकरून आपले मसाले हे भाजले जाणार नाही. त्यानंतर त्यामध्ये चिवणी त्यामध्ये टाकायचं आहे. एक एक करून त्यामध्ये चिवणी टाका. आणि चिवणी मच्छी ही पावसाळ्यातच खायला मिळते, त्यामुळे नक्कीच पावसाळ्यात ह्याचा आनंद हा घेतलाच पाहिजे. इथे चिवणी टाकून झाल्यानंतर ते व्यवस्थित सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चिवणी जेव्हा मसाल्यामध्ये मिक्स करतो तेव्हा हलक्या हातानेच करा.
तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकतात अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे चिवणी व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. त्यानंतर झाकण झाकून पाच मिनटं एक वाफ काढून घ्यायची आहे. इथे पाच मिनटं झालेले आहे. आणि इथे पाच मिनटं झाल्यानंतर त्यामध्ये चिंचेचं आंबट टाकायचं आहे. ह्यामध्ये चिंचेचं आंबट घातल्यामुळे ह्या रस्सा भाजीला खूप छान चव येते. जर तुम्ही ह्यामध्ये चिंचेचं आंबट नाही टाकत असेल तर त्यामध्ये तुम्ही आंबोशीसुद्धा टाकू शकतात, पण एकदा चिंचेचं आंबट टाकून बघा आणि व्यवस्थित ते मिक्स करून घ्या. आणि एक दहा मिनटासाठी एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. त्यावरतीच आपण पाणीसुद्धा ठेवणार आहोत, पाणीसुद्धा गरम होईल. आणि इथे दहा मिनटं झालेले आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की कालवणाला खूप छान अशी वाफ आलेली आहे. त्यानंतर एक हलक्या हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे चिंचेचं आंबट टाकूनच फक्त आपण इथे एक उकळ काढून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढं त्यामध्ये रस्सा पाहिजे त्याप्रमाणे तुम्हाला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि पाणी घालून एक पाच मिनटं उकळ काढून घ्यायची. आणि इथे एक छान अशी उकळसुद्धा आलेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपलं चिवणीचं कालवण हे खूप सुंदर असं बनवून तयार झालेलं आहे. आणि चिवणीचं कालवण करायला खूप सोपी पद्धत आहे आणि झटपटसुद्धा होते आणि तेवढंच हे कालवण खायलाही खूप चवीला भारी झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकतात की चिवणीचे गाबोळीने भरलेले आहे, गाबोळीसुद्धा त्यातून बाहेर निघालेली नाही आहे आणि गाबोळीसुद्धा व्यवस्थित छान शिजलेली आहे. इथे अशा पद्धतीने त्यानंतर त्यामध्ये गरम मसाला टाकायचं आहे. गरम मसाला टाकल्यामुळे कालवणाला खूप छान चव येते आणि गरम मसालासुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि हलक्याच हाताने ते मिक्स करून घ्यायचं आहे. गरम मसाला टाकल्यानंतर एक दोन मिनटासाठी त्याची वाफ काढून घ्यायची आहे. आणि इथे दोन मिनटं झालेले आहे आणि इथे चिवणीचं कालवण हे बनवून तयार झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकतात की तुम्हाला जर रस्सा हा घट्ट असा हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये पाण्याचा कमी वापर करायचा आहे. त्यानंतर इथे मी कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे कालवणाला खूप सुंदर असा वास आणि त्याचीही चव त्यामध्ये उतरते आणि कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे गाबोळीने भरलेली चिवणीचा रस्सेदार कालवण बनवून तयार झालेला आहे. सर्व ठिकाणी चिवणीचं कालवण हे वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जाते. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने चिवणीचं रस्सेदार कालवण करतात का हे नक्की कमेंट्स करून सांगा. त्यानंतर एका प्लेटमध्ये चिवणीचं रस्सेदार कालवण हे काढून घ्यायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की खूप सुंदर अशा पद्धतीने हे चिवणीचं कालवण बनून तयार झालेलं आहे. चिवणीचं कालवण बघूनच तोंडाला पाणीसुद्धा सुटलेलं आहे.
बाहेर पाऊससुद्धा पडत आहे आणि हे चिवणीचं कालवण आणि त्यासोबत गरमागरम भात हे कॉम्बिनेशन खूप भन्नाट आहे. मी तर ह्या आता मस्त गरमागरम चिवणीचा आनंद घेणार आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा आणि आपल्या चॅनलला म्हणजेच रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंटसुद्धा करा. आणि तुम्हीसुद्धा पहिल्या पावसातील चिवणीचा कालवण करून खाल्लं का हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला चिवणीचं कालवण आवडते की फ्राय हे नक्की सांगा.